श्रीराम समर्थ. नमस्कार. समस्त मनोबोध श्रोतृवर्गाला अभिवादन करून मी या ठिकाणी अलका अनिल नाफड, मुक्काम पोस्ट सातारा, वय वर्षे 70, सज्जनगडच्या पायथ्याशी असलेले, आज श्री गोंदावलेकर महाराज ब्रह्मचैतन्य मंगळवार पेठेतील सदनातर्फे या ठिकाणी उपासना केंद्रात आहे, तिथून येत आहे. या उपक्रमामध्ये सर्वात प्रथमतः मी आभार मानते माऊली Anuradha Rajadhyaksha यांना. अभिनंदन, आभार दोन्हीही. असा हा स्तुत्य सुंदर उपक्रम त्यांनी सुरू करून संस्कार संस्कृती याची अधिक जोपासना सकारात्मक दृष्टीने करण्याचा विचार या ठिकाणी मला फार आवडला. त्यांच्या 11व्या श्लोकाच्या निरूपणामध्ये त्यांनी जो सकारात्मक विचार मांडलेला आहे त्याला अनुसरूनच मी या 11व्या मनाच्या श्लोकाचं या ठिकाणी निरूपण करते. तो श्लोक असा आहे: जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधोनी पाहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये ज्याला त्याला आपापल्या परीने सुखही आहे आणि दुःखही आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखाची कारणे ही वेगवेगळी असू शकतात, परंतु दुःखाला डगमगून न जाता त्या दुःखाला पुन्हा सुखात कसं आणता येईल, त्याचं सुखात कसं रूपांतर करता येईल, ही सकारात्मक दृष्टी या ठिकाणी निर्माण होते. माझ्या जीवनामध्ये घडलेले कोरोनानंतर माझे मिस्टर अचानकपणे गेले आणि मनामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली. आता कसं काय असं क्षणभर सारखं मनामध्ये येत होतं. आपल्या या जीवनामधली ही पोकळी भरून काढण्यासाठी काहीतरी मार्ग तर हवा, असा सतत विचार मनामध्ये चालू असतानाच समर्थांचा हा श्लोक आठवला. कोण सगळे सुखी आहे? मग जे सुखी आहेत ते कशामुळे सुखी झालेले आहेत, हा मार्ग तरी आपण निदान बघूया, चाखूया, अवलंबूया. पहिल्यापासून मला अध्यात्माची गोडी असल्यामुळे मला लगेचच मनाच्या श्लोकांचे निरूपण, गोंदावलेकर महाराजांची रामनामाची प्रचंड शक्ती निर्माण करता आली. सतत त्याच्यामध्ये वाहून घेता आलं आणि मी माझा हा दुःखाचा जो मार्ग मला मिळालेला होता तो सुखात करून टाकला आणि अजूनही तो करण्याचा सतत प्रयत्न करीत असते. काय सुख तरी आपण आपलं दुःख विसरून जाऊन दुःखाला सुख मानणं, आपल्या दुःखालाच आपण सुख मानायचं. आणि हे महाराजांनी खूप चांगल्या प्रवचनातून, मनोबोधातून, नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे असं म्हणून या नामाच्या मार्गामध्ये सतत चालण्याची शक्ती मला प्राप्त करून दिली. त्यानंतर अनेक शास्त्रज्ञ, लेखक, कवी, नेते यांच्या जीवनाकडे पाहिल्यानंतरही आपल्या लक्षात येतं की त्याग आणि दुःख सोसूनच ते नावलौकिकापर्यंत पोचलेले आहेत. असे हे नावलौकिकापर्यंत पोचलेले जे संत, नेते, वक्ते आहेत यांच्या जीवनचरित्राबरोबर समर्थांच्या या श्लोकाचं अनुकरण करून संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे काय सांगितले संत तुकारामाने, ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. दुसरं ते असे म्हणतात, सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. मग पर्वता एवढं दुःख वाटणं हेच आपण उलट करून दाखवायचं. पर्वता एवढं दुःख न मानता त्याला सुखाच्या सागरात, सुखाच्या पर्वतावरती नेऊन ठेवायचं. आणि हे सुख अध्यात्मातून प्रपंचाला, मानवी जीवनाला आम्हाला तर मिळण्याचे, पण माझी छोटी छोटी बालकं जी आत्ता म्हणताना इथं दिसताना खूप की त्यांनाही जीवनात याचा भयंकर उपयोग होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.